महिलांसाठी आताची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्र सरकारकडून महिलांसाठी एक चांगली योजना सुरू केली जाणार आहे. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती जमाती आणि मागासवर्गीय महिलांना मोफत पिठाची गिरणी दिली जाणार आहे. त्यामुळे त्या महिला स्वतः व्यवसाय सुरू करू शकतात आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम बनू शकतात. सरकारचा उद्देश आहे की महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहावे आणि त्यांच्या कुटुंबाचा विकास करावा. यासाठी महाराष्ट्र सरकारकडून महिलांसाठी एक चांगली योजना सुरू केली जाणार आहे. या योजनेसाठी कोणकोणत्या महिला पात्र आहेत, अर्ज कसा करायचा, आवश्यक कागदपत्रे ते पाहण्यासाठी आपल्या News Nineteen या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. या योजनेत महिलांना पिठाची गिरणी खरेदीसाठी नव्वद टक्के अनुदान मिळणार आहे. म्हणजेच गिरणी खरेदीसाठी लागणाऱ्या खर्चाचा जास्तीत जास्त भाग सरकारकडून देण्यात येणार आहे. त्यासाठी महिलांना व्यवसाय सुरू करणे सोपे होते आणि उत्पन्न वाढल्याने त्यांच्या घरातील आर्थिक परिस्थिती सुधारते व कुटुंबाला मदत होते. त्यामुळे सरकारकडून ही योजना सुरू केली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी पूर्ण कराव्या लागतील. अर्जदार महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी, ती अनुसूचित जाती किंवा जमातीतील असावी, तिचे वय अठरा ते साठ वर्षा दरम्यान असावे, कुटुंबातील वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजार पेक्षा कमी असावे. विशेषतः म्हणजे ग्रामीण भागातील महिलांना प्राधान्य दिले जाईल. महिलांना या योजनेचा अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: महिलांकडे आधार कार्ड असणे बंधनकारक आहे, तसेच जात प्रमाणपत्र असणे बंधनकारक आहे, रेशन कार्ड असणे बंधनकारक आहे, उत्पन्न प्रमाणपत्र असणे बंधनकारक आहे, रहिवासी प्रमाणपत्र असणे बंधनकारक आहे, बँक पासबुक असणे बंधनकारक आहे, पिठाची गिरणी खरेदीसाठी लागणारे कोटेशन असणे बंधनकारक आहे. मोफत पिठाची गिरणी मिळाल्यानंतर महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. पिठाच्या गिरणीला गावात मोठी मागणी असते, त्यामुळे त्या चांगले उत्पन्न मिळवू शकतात. त्यामुळे इतर महिलांना रोजगार मिळू शकतो. व्यवसाय वाढल्यास त्या मोठ्या प्रमाणात पीठ तयार करून विकू शकतात आणि अधिक पैसे कमवू शकतात. त्यामुळे सरकारकडून ही योजना सुरू केली जाणार आहे. मोफत पिठाची गिरणी योजनेचा अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करावा लागेल. यासाठी कुठलीही ऑनलाईन पद्धत नाही. त्यासाठी सर्वप्रथम अर्जदाराला आपल्या जवळच्या ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद किंवा समाज कल्याण विभागात जाऊन पिठाची गिरणी अर्ज भरावा लागेल. सदरील महाराष्ट्र सरकारी योजनेची माहिती तुमच्या जवळच्या मित्र आणि मैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या योजनेचा फॉर्म भरता येईल आणि त्यांना सुद्धा या योजनेचा फायदा घेता येईल. धन्यवाद.